स्वागत करतो आपल्या सर्व फॅमिली मेंबरचं. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता की आपण Amit Bhutkar college of management चालू करूया का. याला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जवळपास जवळपास नाही पाचशे तीस लोकांचे आम्हाला रिटर्नमध्ये सजेशन किंवा ऍप्लिकेशन प्राप्त झाले. गेले पाच दिवस मी आणि आमचे सर्व आपला सर्व स्टाफ त्या ऍप्लिकेशनचं किंवा त्या अर्जांचं शॉर्टिंग करण्यामध्ये गुंतलेलो होतो. पूर्ण दिवस रात्री उशीरपर्यंत आम्ही ते शॉर्टिंग केलेलं आणि आज आज रविवार आहे आणि आता रविवारचे सव्वा पाच वाजता आहेत. आज रविवारी सुट्टीच्या दिवशी देखील आमचा स्टाफ आता इथे उपलब्ध आहे. आमचं आणि हे शॉर्टिंगचं काम आम्ही काल कंप्लीट केलं, काल रात्री उशिरा कंप्लीट झालं. आणि आम्ही यामध्ये ह्या जे आम्हाला पाचशे तीस फॉर्म प्राप्त झाले त्यामध्ये आम्ही शॉर्टिंग करून की बाबा आपल्या विद्यार्थ्यांना काय गरज आहे किंवा त्यांना कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे या सगळ्याचा अभ्यास करून ह्या पाचशे तीस अर्जांची छाननी करून आम्ही तीन कोर्स डिझाईन केले आहेत. मित्रांनो, साधारण आपण तीन कोर्स केले डिझाईन. तो पहिला म्हणजे बेसिक, दुसरा म्हणजे मॉडरेट आणि तिसरा म्हणजे ऍडव्हान्स. हा जो आपला पहिला बेसिक कोर्स आहे, हा कोर्स ज्या लोकांना permitroom बिअर बार किंवा liquor व्यवसायाविषयी फारशी माहिती नाहीये किंवा काहीच माहिती नाहीये, फक्त एक स्वप्न आहे की आपल्याला ह्या व्यवसायात यायचंय, यांच्यासाठी आहे. आणि ह्या कोर्सचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर या कोर्समध्ये प्रॉपर आपण ज्याला स्पॉट हंटिंग म्हणतो, म्हणजे आपला व्यवसायाची जागा निवडणे, याविषयी मी फोकस केलेला आहे. याबरोबर इतर वीस टॉपिक शिकवले जाणार आहेत. liquor license चे प्रकार, permitroom बिअर बारचे प्रकार, खरेदी bill, bar tools and kits या यासारखे वीस विषय आपण ह्यामध्ये शिकवणार आहे बेसिक कोर्समध्ये. परंतु मेन फोकस ह्यामध्ये राहणार आहे की स्पॉट हंटिंग. स्पॉट हंटिंग म्हणजे काय की आपल्या बारची किंवा बिअर शॉपीची जागा निवडणे, फायनल करणे. ठीक आहे. दुसरा कोर्स आहे तो म्हणजे मॉडरेट स्वरूपाचा आहे. यामध्ये सगळ्यात महत्वाचा आपण फोकस केलेला आहे ते म्हणजे permitroom बिअर बार सुरू करण्याविषयी ज्या काय लिगली गोष्टी आहेत, ज्या काय आता त्या सर्व गोष्टी मी सांगत नाही, पण ज्या गोष्टींची permitroom बिअर बारला सुरुवात करायला आवश्यकता आहे अशा गोष्टींवर फोकस करून यामध्ये आपण जवळपास पंचवीस वेगवेगळे विषय हाताळणार आहे आणि त्याविषयी माहिती या मॉडरेट कोर्समध्ये दिली जाणार आहे. याशिवाय तिसरा कोर्स जो आहे आपला तो म्हणजे ऍडव्हान्स कोर्स आहे. म्हणजे ज्यांचं permitroom बिअर बार काढायच्या प्रोसेसमध्ये आहेत, license यायच्या प्रोसेसमध्ये आहे, या लोकांसाठी आहे. यामध्ये आपण लाईव्ह फोकस केलेले विषय सांगतोय. टोटल तीस टॉपिक या कोर्समध्ये आपण इन्क्लूड केले आहेत. यामध्ये लाईव्ह liquor खरेदी करणे, माझ्यासोबत लाईव्ह liquor खरेदी करणे, बिल टीपीएची माहिती, याशिवाय एक्साइज रजिस्टर लाईव्ह लिहिणे, एक्साईजची जी ऑनलाईन वेबसाईट आहे त्यावरती लाईव्ह स्टॉक अपडेट करणे यासारखे तीस महत्त्वपूर्ण विषय आपल्याला या तीन कोर्समध्ये अभ्यासाला मिळणार आहेत. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच आपण एक मी एक माझ्या व्हॉट्सअपवरती ॲडव्हर्टाईज टाकली होती की आपल्याला जे गव्हर्नमेंटचं प्रोसिजर आहे, जे रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यासाठी आपल्याला एक व्यक्ती नियुक्त करायची होती आणि नशिबानं आपल्या लगेचच अगदी म्हणजे पोस्ट टाकल्यापासून एक तीन ते चार तासातच आपल्याला एका व्यक्तीनं अप्रोच केला, ज्या व्यक्तीला या क्षेत्राची पूर्ण माहिती आणि नॉलेज आहे त्याला आपण लगेच अपॉइंटमेंट करून घेतलेलं आहे आणि उद्यापासून म्हणजे सोमवारपासूनच ते कामकाज चालू होत आहे आणि आपलं गव्हर्नमेंट रजिस्ट्रेशनची प्रोसेस उद्यापासून सुरू होत आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला ज्या लोकांना ह्या आपल्या कोर्समध्ये सामील व्हायचंय त्या लोकांनी हायतं मी हा आपला ह्या कॉलेजचा नंबर देत आहे. या नंबरवरती तुम्ही हाय केल्यानंतर आपल्या कॉलेजचं Admission फॉर्म आणि हे जे मी आता कोर्स सांगितले ह्या कोर्सचं टोटल कंटेंट इत्यादी इत्यादी माहिती तुम्हाला पूर्णपणे व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवण्यात येतील. ज्या लोकांना हे कोर्स आपले करायचे आहेत त्या लोकांनी ह्या व्हॉट्सअप नंबरला कमेंट करा आणि तुम्हाला आमच्या टीमकडून ही माहिती म्हणजे Admission फॉर्म, Admission प्रक्रिया, त्याची फीज, कोर्स, कोर्सेसचे कंटेंट, त्याचा कालावधी याविषयी सगळी माहिती देण्यात येईल. धन्यवाद. आणि काही जर तुम्हाला ह्या कॉलेजविषयी कोर्सविषयी शंका असेल तर हा जो मोबाईल नंबर दिलाय ह्या मोबाईल नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रश्न विचारू शकता, त्याला नक्की मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. Thank you.